एक जुनी म्हण आहे, मुंबईत पाहिजे तर ठाकरे पाहिजेत. दोन ठाकरे एकत्र आले तर आमचं पोट दुखायचं कारण नाही. मनोज जरांगे पाटलांकडून ठाकरे बंधूंच्या युतीचं स्वागत. दोन ठाकरे एकत्र आले तर आमचं पोट दुखायचं कारण नाही. एक जुनी म्हण आहे, मुंबईत पाहिजे तर ठाकरेच पाहिजेत. कोणत्याही पक्षाचा असला तरी प्रत्येकाचे मत मुंबईत ठाकरेच असावे असं होतं. पण कशासाठी म्हणत होते माहिती नाही. दोन भावांनी एकत्र आलं पाहिजे, वेगळं लढलं तरी पडतात, पण एकत्र येऊन पडू द्या. पण लोकांची इच्छा आहे ना दोन ठाकरेंनी एकत्र यावं, मग त्यांनी एकत्र यावं, आमचा काही फायदा नाही, एकदा होऊन जाऊ द्या, असं म्हणत मराठा आंदोलक मनोज जरांगे पाटील यांनी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्यावर भाष्य केलं आहे. दरम्यान rajthackeray यांना मनोज जरांगे पाटील यांनी गुजरात दौऱ्याची आठवण करून दिली. ते म्हणाले की rajthackeray आज गुजरातवर बोलत आहेत, मात्र पूर्वी यांनीच गुजरातचा प्रचार केला होता. दरम्यान मागील वर्षी मोर्चा लोणावळा मार्गे मुंबईत होता, मात्र यावेळेस हा मोर्चा शिवनेरीवर नतमस्तक होऊन माळशेज मार्गे कल्याण ठाणे चेंबूरवरून आझाद मैदानावर धडकणार आहे. माळशेज घाटातून खाली उतरल्यावर मराठ्यांचा मोर्चा eknathshinde आणि खासदार श्रीकांत शिंदे यांच्या मतदारसंघातून निघणार आहे. याबाबत विचारलं असता जरांगे यांनी म्हटलंय की मी आम्ही निस्वार्थी भावनेनं पुढे जात आहोत. कल्याण मार्गे जवळचा रस्ता असल्याने हा मार्ग निवडला आहे. पहिल्यापेक्षा पाचपटने अधिक संख्येनं मराठा समाज या मोर्चात सहभागी असेल. आंतरवाली मार्गे अहिल्यानगर, शिवनेरी, माळशेज घाट, कल्याण मार्गे मुंबईत धडकणार असल्याचं त्यांनी म्हटलंय.
आता ते राजकारणाचाच विषय आला पुन्हा. मी राजकारणावर बोलत नाही, पण आमचं काय पोट दुखायचं कारण नाही बुवा. ते दोघं जरी एक झाले काय अडचण नाही ना. कारण मुंबईत असे जुनी म्हण आहे, जुनं सांगतो नाही तर आत्ता जोडीत आणि परत जुनी आम्ही लहान लहान असताना गावखेड्यात अशी म्हण होती, मुंबईत पाहिजे तर ठाकरे पाहिजेत, अशी एक म्हण होती पहिले. मग तो काँग्रेसचा जरी असला, राष्ट्रवादी काँग्रेसचा असला, ते काँग्रेसचा असला, शिवसेनेचा असला, भाजपचा असला तरी ते असं म्हणायचे. हे कानावर पडायचं त्या टायमाला. कोणत्याही पक्षाचा असू द्या, फक्त ते म्हणायचे महाराष्ट्रात काही कोणा पण मुंबईत तेच पाहिजे. आता कशासाठी पाहिजेत हे मला नाही माहीत, पण म्हणत होते. पण ते दोघं एकत्र आले तर आमचं काही दुखण्याचं कारण नाही, आनंदच आहे. यावं त्यांनी दोघा भावांनी एकत्र, काय अडचण आहे आम्हाला.
बाळासाहेब होते तेव्हा हे दोन भाऊ एकत्र आले नाही, मात्र आता एकत्र येत आहेत.
अरे यायलाच पाहिजे ना. तुम्ही बार बार तेच विचारता, याचा अर्थ तुम्ही उकरून घेता आणि माझ्याकडून त्यांचं काय आहे बरं का, त्यांनी यावं ना, काय अडचण आहे. ते एकत्र आले समजा नाही आले तरी पडतेत का नाहीत, समजा एकत्र नाही आले तर पडते. एकदा एकत्र येऊन पडावं काय होतं, पण लोकांची इच्छा नाही यावा तर यावा. गाव खेड्यातल्या लोकांना असं वाटतं ते दोघं भाऊ एकत्र आले पाहिजे, अशी लोकांची इच्छा आहे समजा. आमचा काही फायदा नाही. मग त्यांनी परत जरांगे पाटील म्हणले तुम्ही दोघं एक व्हा आणि तुमचा लय फायदा आहे. लोकांची इच्छा आहे ते एकदा व्हावा, जे होईन ते होईन, निवडून येते नाही तर पडते, पण लोकांची ती इच्छा पुरी होईल ना. व्हायला पाहिजे त्या दोन भावांनी एकत्र, काय अडचण आहे त्यांना.
Bureau report, S B N Marathi, Jalna.